आज आपण बघणार आहोत गव्हाची खीर. गव्हाची खीर ही कशी बनवली जाते ते मी सर्व सांगणार आहे. गव्हाची खीर ही आमच्याकडे नागपंचमीला पितृपक्षात कंपल्सरी केली जाते. खीर ही त्या दिवसात खायला खूप छान लागते. नागपंचमीला आम्ही ती कानोल्यांसोबत खात असतो. कानोले आणि खीर हे अगदी अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. तर आज मी ती कशी बनवली ते मी तुम्हाला सांगते. एक वाटी मी गहू घेतला आहे. गहू चांगला स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा आहे. गहू स्वच्छ धुवून झाल्यानंतर तो आपण एका चाळणीत शिफ्ट करून थोडंसं पाणी निथरेपर्यंत ठेवायचं आहे 15 ते 20 मिनटं. पाणी निथरून झाल्यानंतर आपण तो एका कपड्यात घेऊया. कपड्यात आपण 1 ते 1.5 तासासाठी तो बांधून ठेवणार आहे. बांधून ठेवल्यानंतर काय होतं, थोडासा गहू आहे ना तो थोडा मऊ होतो आणि कारण आपण तो मिक्सरमधून काढणार असतो आणि किंवा काढण्यासाठी तो खूप सोपा जातो आणि व्यवस्थित साल पण निघते. तर आपण ते आता मिक्सरमध्ये काढून घेणार आहे आणि गहू थोडासा जाडसरच काढायचा आहे, म्हणून त्यासाठी आपण काय करायचं आहे, मिक्सर हे चालू बंद करत करत गहू दळायचा आहे, म्हणजे तो जाडसर दळला जातो. बघू शकता तुम्ही, गहू थोडासा जाडसरच दळला आहे मी आणि साईडला साल पण घेतलं आलं आहे. ताटात शिफ्ट करून थोडंसं पाखडून घेतलं आहे. दळलेला गहू घेतला आहे मी तो आणि ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. धुतलेला गहू आपण एका कुकरमध्ये शिफ्ट करू आणि मी त्याच भांड्यात थोडंसं पाणी गरम करून टाकणार आहे. गरम नाही टाकलं तरी चालतं. अगदी जर तुम्ही एक वाटी गहू घेतला असेल तर तुम्ही 3 ते 4 वाटी पाणी घालू शकतात. अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप घालून झाल्यानंतर थोडंसं हलवून घ्यायचे आहेत गहू आणि कुकरचं झाकण लावून आपण 7 ते 8 शिट्ट्या घेणार आहोत. शिट्ट्या या लो टू हाय फ्लेममध्येच घ्यायच्या आहेत. शिट्टी झाली, वाफ करून घेतली. बघू शकता तुम्ही, मस्त शिजला आहे.
मला वाटलं थोडंसं लागलं असेल तर मग मी थोडंसं हळूच हलवत होती, पण नव्हता लागलेला. बघू शकतात नव्हता लागलेला. मॅशरने मी थोडासा मॅश करून घेणार आहे, अजून बारीक होईल व्यवस्थित म्हणून. त्यात आपण थोडं गरम पाणी करून घेऊ आणि पाणी पण घालताना थोडं थोडंच घालायचे. मस्त एकजीव झाला आहे. ड्रायफ्रूट्स टाकणारे म्हणून आणि मी ह्या किसणीचा वापर करते, तर याने खूप छान काप होतात, खोबऱ्याचे खूप छान काप होतात बारीक बारीक. आणि मी ड्रायफ्रूटसाठी तीच किसणी यूज करत असते. कढईत आता आपण एक अर्धी वाटी तूप घातलं आहे आणि किसलेले ड्रायफ्रूट्स, त्यात मी खजूर घातलं आहे, खोबरं घातलं आहे, काजू बदाम घातले आहे, चारोळी घातली आहे. नाही घातले तरी चालणार आहे, पण मला ते दातात आलेले आवडतात, खीर खाताना छान लागतं म्हणून मग मी टाकत असते. कुकरमधला गहू आपण आता कढईत शिफ्ट करून घेऊ. थोडंसं हलवत राहायचं आहे आणि त्यात आपण दूध घालणार आहोत. दूध मी गारच टाकलं आहे. जर तुम्हाला गुळाचा वापर करायचा असेल तर गरम दूध टाकायचं आहे, कारण दूध आणि गूळ एकत्र आले की खीर फुटण्याची शक्यता असते, म्हणून दूध गरम करूनच टाकायचे. मी साखरेचा वापर करणार होती म्हणून मी दूध गारच टाकलं आहे. एक छोटी वाटी गहू घेतला होता, तर मी थोडी मोठी वाटी ती कमीच घेतली, तर साखर घातली. जसं तुम्हाला गोड हवं असेल तसं तुम्ही टाकू शकतात. एक चमचा वेलची पूड घेतली आणि सारखं सारखं हलवत राहायचे, म्हणजे खाली लागणार नाही. जितकी खीर तुम्ही शिजवली तितकी ती छान लागत असते. तयार झाली आपली खीर, बघू शकतात किती छान दिसते. आता आपण ती एका बाउलमध्ये शिफ्ट करून घेऊ. मस्त अशी आपली खीर तयार झाली आहे. त्यात थोडीशी मी ड्रायफ्रूट्स टाकून मस्त सजवून घेतलं आहे आणि त्यात एक चमचा मस्त तूप टाकून घेतलं आहे. झाली आपली खीर तयार. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.